जय शिवराय मित्रांनो, आज आपल्यासाठी एक commercial space Karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी आम्ही घेऊन आलो आहोत फक्त आपल्यासाठी. मित्रांनो, लोकेशनचा जर विचार केला तर लोकेशन खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावर आणि panvel रेल्वे स्थानकापासून फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला येणार आहे. त्याचबरोबर आपल्या इमारतीच्या ओपन टेरेसवरून पण पाहिलं तर आपल्याला नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टचा व्ह्यू देखील मिळणार आहे. अशी प्राईम लोकेशनमध्ये ही कमर्शियल प्रॉपर्टी आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. जवळजवळ 3000 स्क्वेअर फीटांचा बिल्टअप एरिया, 1500 स्क्वेअर फीटांचा कार्पेट एरिया आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. G+7 मजली इमारतीमध्ये पहिल्या मजल्यावर हा कमर्शियल स्पेस आपल्यासाठी उपलब्ध करून देत आहोत. मित्रांनो, जर पाहिलं तर बॅंक्वेट हॉल किंवा एखादं क्लिनिक, त्याचबरोबर जिम्नॅशियम, त्याचबरोबर गोडाऊन स्पेस याकरता हा स्पेस, हा जो कमर्शियल स्पेस आहे तो आपण युटिलाइज करू शकता. अशी टायटल क्लिअर प्रॉपर्टी आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. टायटलचा जर विचार केला तर मित्रांनो, सिडको अप्रूव्ड ट्रायपार्टी ॲग्रीमेंट आणि महारेरा रजिस्टर्ड असा हा टायटल क्लिअर प्रोजेक्ट आहे. त्यामुळे कुठल्याही नॅशनलाइज बँकेमधून किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून आपल्याला इझिली होम लोन पॉसिबल होणार आहे. त्याचबरोबर 10 ते 15 फुटांची आपल्याला हाईट या कमर्शियल स्पेसमध्ये मिळणार आहे. सेपरेट टॉयलेट बाथरूम, त्याचबरोबर सिडकोद्वारे 24 तास पाण्याचा पुरवठा, MSEBची 24 तास लाईट या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे. अशी ही title clear property, commercial property आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. लोकेशन अर्थातच karanjade panvel Navi Mumbai या ठिकाणी असणार आहे. या प्रोजेक्टच्या अधिक जानकारीसाठी मित्रांनो आपण आम्हाला दिलेल्या नंबर्सवर संपर्क साधून साईट व्हिजिट करू शकता. धन्यवाद.